श्रोते हो नमस्कार. मी आत आपणाला श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रय मंदिर या संदर्भात माहिती देणार आहे. कुरुंदवाड या ठिकाणी हे श्रीपादरायांचं मंदिर आहे. तर या ठिकाणी हे प्रवेशद्वार आहे. इथून आल्यानंतर हे पुरातन मंदिर आहे. लाकडी खांब आहेत आणि या ठिकाणी श्रीपादरायांच्या पादुका आहेत. तर या संदर्भात श्री क्षेत्र नरसिंहवाडी वसण्याच्या आधीपासून इसवी सन चौदाशे पस्तीसच्या आधीपासून अस्तित्वात असलेलं हे क्षेत्र आहे. आणि गुरुचरित्रामध्ये अध्याय क्रमांक अठरामध्ये ओबी क्रमांक तेरा त्यामध्ये म्हणलेलं आहे की कुरवपूर महागहन कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियसा अशा प्रकारचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथामध्ये केलेला आहे. आता श्रीपादरायांचा जन्म पिठापूर या ठिकाणी इसवी सन तेराशे वीसमध्ये भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी या दिवशी अप्पलराज महाराज आणि महाराणी सुमती यांच्या पोटी झाला. आता इथं या असलेल्या ज्या पादुका आहेत त्या संदर्भात या ठिकाणी कथा अशी आहे की पूर्वी या ठिकाणी कुरण होतं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी शेतात काम करत असताना गड्याच्या खुरप्याला रक्त लागलं. तेव्हा त्याने भीतीनं प्रकारा कोणाला मालक गाव कामगार पाटील यांना हा सांगितला. नरसगोंडा सगगोंडा पाटील हे त्या ठिकाणी होते, त्यांना सांगितला आणि त्या जागेची स्वच्छता केल्यानंतर आता आहे त्या ठिकाणी या पादुका दिसून आल्या. आणि श्रीपादरायांनी त्या पाटलांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की ही माझी जागा विश्रांतीची आहे आणि त्याप्रमाणे माझी व्यवस्था करावी. तेव्हा त्याने आता असलेल्या गाभाऱ्याचे काम करून दिले आणि नैवेद्यासाठी जमीन त्या काळातील पुजाऱ्यांना दिली. या ठिकाणी या मंदिरामध्ये त्रिकाळ पूजा केली जाते. चातुर्मास जर वगळला तर दर शनिवारी या ठिकाणी पालखी सोहळा असतो. गुढीपाडवा, दसरा, दीपावली, त्यानंतर कार्तिक पौर्णिमा, त्यानंतर श्रीपाद वल्लभ जयंती, दत्त जयंती, नरसिंह सरस्वतींची जयंती अशा प्रकारे या ठिकाणी उत्सव साजरे केले जातात. तर अशा प्रकारे हे पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी तुम्हाला पादुकाच्या ठिकाणी पूजा केलेली जागा दाखवतो.
तर पादुकावर या ठिकाणी वस्त्र घालून त्या ठिकाणी नाग ठेवलेला आहे, फुलं वगैरे अर्पण केलेली आहेत. तर असं हे पुरातन मंदिर असून या ठिकाणी लाकडी खांब आहेत, प्रदक्षिणाला या ठिकाणी जागा आहे. तर ही जी फरशी जी आहे ती साधी दगडाची फरशी या ठिकाणी आहे. इथं तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर हा औदुंबर वृक्षही या ठिकाणी पाठीमागं आहे. त्यानंतर या मंदिराच्या भोवती तटबंदी आहे आणि हॉल पण आहे. या, या ठिकाणी जीर्णोद्धार करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं पुरातन पद्धतीनं या ठिकाणी घडीव बांधकामामध्ये, दगडी बांधकामामध्ये कमानी बांधलेली आहेत आणि वरती स्लॅब टाकलेला आहे. पाठीमागं छोटी छोटी असं मंदिर आणि त्या ठिकाणी मूर्ती आहेत. इथं मारुतीची मूर्ती आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्पाची मूर्ती मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि सलग या ठिकाणी तीन शिवपिंडी आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी या प्रदक्षिणेच्या मार्गावर आहे. त्यानंतर या ठिकाणी छोटंसं महादेवाचं नंदी आणि मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला गोमुख दिसतं. वरती जाण्यासाठी हा पायऱ्यांचा जिना आहे. तर अशा प्रकारे या मंदिराची पूजा जी आहे ती पुजारी कळमकर ही पूजा करतात. आणि असं हे मंदिर आहे. या ठिकाणी जो वृक्ष आहे तो पिंपळाचा वृक्ष आहे. या ठिकाणी विहीर होती ती मुजवलेली आहे. तर अशा प्रकारे हे श्रीपादरायांचं पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी हे जागृत मंदिर असल्यामुळं दर्शन घेण्याला काय हरकत नाही. ज्या व्यक्तींना माहिती नसेल असेल त्यांनी ही माहिती घ्यावी. एवढ्यावर आपण थांबूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.